माझे नाव भूषण अण्णासाहेब गुंजाळ, माझे वय एकतीस. मी एक तरुण शेतकरी. वडिलांनंतर शेती मुलाकडे दिली. वडील वडील म्हणाले, आम्ही आता शेतीला कंटाळलो, ही शेती तुम्ही करा. आम्ही एक आशेचा किरण म्हणून एक चांगली शेती करावी म्हणून आम्ही शेतीत उतरलो. शेतीत आम्ही असा सोन्यासारखा माल तयार करतो, एक्सपोर्ट क्वालिटीचा माल, आणि याला व्यापारी लोक दोन रुपये आणि तीन रुपये किलोमध्ये मागतायत. आज याचा उत्पादन खर्च आम्हाला नुसतं मार्केटला न्या नेण्यापुरता पन्नास हजार आहे आणि पन्नास हजार सुद्धा आम्हाला एकरी याच्यातून जर उत्पन्न मिळत नसेल तर वडील म्हणता आम्ही फाशी घेऊ, आमच्यावर पहिलेच कर्ज आहे. आम्ही आता वडिलांना धीर द्यायचा का शेती करायची का नोकरी शोधायची, काय काय करायचे आम्ही? एवढा माल पिकवून जर आम्हाला भाव नाही, दोन आणि तीन रुपये व्यापारी म्हणतो मार्केटला आणू नका, भाडं सुद्धा निघणार नाही तुमचं, इथून सुरुवात करता ते. मग आम्हाला रोटोव्हीटर मारायशिवाय पर्याय नाही. आज आम्ही चार एकरला दोन लाख खर्च केले आणि रोटोव्हीटर मारतोय. एक सरकारकडे एक फक्त तीन तीन महिन्याला खताचे भाव वाढतात. पन्नास किलोची गोणी जर घ्यायला गेली तर आज सोळाशे आणि दोन हजार रुपयाला कोणतीही खताची गोणी घ्या. आता गहू पेरायसाठी आम्ही खत घेऊ, त्याचे दोनशे रुपये प्रत्येक बॅग मागे यांनी वाढवून दिले सरकारने. आमच्या कांदा दोन रुपये किलोने सुद्धा आम्हाला कोणी घेत नाही, तर आम्ही काय खत घेऊन काय पेरू आणि या शहरी नागरिकांना काय पुरवू? यांच्यासाठी ही शेती आहे, यांच्यासाठी या सरकारच्या फुकट योजना आहेत. आम्हाला तर काहीच नाही, काही गरज नसताना लाडकी बहीण, काही गरज नसताना फुकटच्या योजना. यांना फक्त सरकार कसं येईल आणि आम्ही कसं राज्य करू. ब्रिटिश नंतर जर कोणतं अन्यायकारी सरकार असेल तर मोदी सरकार. यांना शेतकऱ्यांशी काही घेणं देणं नाही. आमच्या जीवावर, शेतकऱ्याच्या जीवावर या सर्व फुकट योजना आहेत. आम्ही देश चालवतोय, मोदी देश चालवत नाही. शेतकऱ्याचे रक्त पिळतोय तो, ते शेतकऱ्याचे रक्त जाऊन हा देश चालतोय. आमचे वडील, आई वडील कर्ज करून फाशी घेण्याच्या तयारीत आहे, पण आम्ही त्यांना धीर देतो. आम्ही धीर द्यायचा, शेती करायची का मग मजुरी करायची? मजुरांना सांगितलं, अरे अर्धे अर्धे घेऊन घ्या, अर्धे तुम्ही घ्या, अर्धे आम्हाला द्या. मजूर म्हणता आम्हाला पैसे पाहिजे, आम्हाला कांदा नको, आमच्याकडूनही कांदा कोणी घेणार नाही. अशी परिस्थिती आहे आज आमच्या शेतकऱ्याची.
तर तुमचं काय म्हणणं आता पुढचं काय तुम्हाला काय व्हावं?
आता सर्व मंत्र्यांना इकडं तिकडं फिरायला इलेक्शन मध्ये आता वेळ आहे. सर्वजण इलेक्शनामध्ये लागले. नगरपालिका म्हणा, मुंबई महानगरपालिका, शहादा महानगरपालिका, सर्व नगरपालिकांमध्ये त्यांची आता चालू होऊन गेलं. पण शेतकऱ्याच्या बांधावर कोणी यायला आता तयार नाहीये. आम्ही तर काय आता रोटो मारू, गहू पेरू, ते पण फुकट विकू आणि शहरांना, शहरी लोकांना खुश ठेवण्यासाठी आमच्या ग्रामीण लोकांचं रक्त आटेल. काय होईल दुसरं? अजून एखादा शेतकरी फाशी घेईल, मरेल, काहीच नाही. ही चालणारच आहे. याच्या पुढे काही आम्हाला वाटत नाही, म्हणून आम्ही शेती करणं सोडून देऊ. एक दिवस भारत देश शेतकरीच पेटवेल, दुसरं कोणीच पेटवू शकणार नाही. तिसरं महायुद्ध हा शेतकरीच करेल, दुसरं होणार नाही. इकडे तिकडे मोदी सरकार नरेंद्र मोदी साहेब दुसऱ्या देशांसह संबंध चांगले ठेवता, मग संबंध चांगले ठेवून हा माल जर तुम्ही एक्सपोर्ट नाही करू शकत आहे, बाहेरच्या देशातला पैसा आपल्या देशात येऊ नाही शकत आहे, तर काय विकसित भारत होईल, काय स्वप्न पुरे होईल आणि काय शेतकऱ्याचे उत्पन्न दामदुपटीने होईल? काही कामाचे सरकार नाही आणि काही शासनाची व्यवस्था काही कामाची नाही. आम्ही सर्व शेतकरी वर्ग या सरकारवर नाराज आहेत.
तुम्ही मुख्यमंत्र्यांची काय अपेक्षा ठेवताय? काय
काय नाही, मुख्यमंत्र्यांची काय अपेक्षा ठेवावी? आमच्या Nandurbar जिल्हा पहिल्या जी आर मध्ये घेतला आणि दुसऱ्या जी आर मध्ये वगळून दिला. आम्हाला सुद्धा नुकसान भरपाई सुद्धा भेटली नाही. सीसीआयची कापूस खरेदी चालू केली, एकरी साडेचार क्विंटल कापूस घेत आहे फक्त. आमच्याकडे आमच्या घरातला कापूस आठ एकर मधून आम्हाला पन्नास साठ क्विंटल कापूस आला, त्याच्यातून तीस क्विंटल कापूस जातो, तीस क्विंटल फुकट भावात विकावा लागत आहे. आणि म्हणे आम्ही शासकीय खरेदी चालू केली. काही कामाच्या योजना नाही, काही कामाच्या सीसीआय चालू करायची गरजच नव्हती यांना. चार क्विंटल कधी घ्यायचे असेल तर कशाला चालू केली? ते सांगता आम्ही फक्त कागदोपत्री आम्ही भाव वाढतायत दरवर्षी, पण आम्ही भाव आणि आमचा कोणताच माल जात नाही. त्यांच्या फक्त कागदोपत्री सर्व भाव वाढ होते. खत कोणत्याही आमची वस्तू घ्यायला गेल्या, नुसतं पेस्टिसाइडची एक बॉटल घ्यायला गेली तर हजार रुपयाच्या पुढे भेटते. कोणत्याही आमचे उत्पादन लागत खर्च वाढतो, पण आमचे उत्पन्न निघत नाही. उत्पादन खर्च दरवर्षी कमी होतोय. बिकट आहे. शेती पिकवली नाही आणि आम्ही जर शेतात राबलो नाही तर एक खाणार काय आणि आम्ही सुद्धा खाणार काय? एक दिवस आम्हाला सुद्धा भूक उपाशी पोटी मरण येईल. आणि याच्या असं करता करता जर शेतकऱ्यांनी शेती पिकवली नाही तर एक दिवस जगाचा सुद्धा हाहाकार होईल म्हणतो आणि थांबतो.
माझे नाव सुरेश श्रीपत पाटील, राहणार शिरूर दिगर. माझी हे आता शेतात साडेचार एकर कांदे लावलेले आहेत, तर ते कांद्यांना भाव नाही. त्याच्यामुळे मजुरांना मी सांगितलं की बोल अर्धे तुम्ही घेऊन घ्या, अर्धे मी घेतो, तरीसुद्धा मजूर ऐकायला तयार नाही. शेवटी मला नाईलाजास्तव हे कांद्यांवरती रोटाव्हेटर मारावा लागतोय, त्याला पर्याय नाही म्हणून मी रोटाव्हेटर मारतोय. तर आम्ही सांगायचे कोणाला? तर हे मीडियावाले आमच्या शेतात आले, त्यांच्याजवळ आम्ही गाराणे मांडले, त्यांना सांगितलं की बुवा आमच्या काहीतरी करा तुम्ही. तर ते येऊन आमच्या शेतात फोटो वगैरे घेतले, तरी आम्ही त्यांना सांगितलं बुवा वरतीपर्यंत तुम्ही पोचवा आमची हे.
तर किती एकर होता तुमचे हे कांदे?
हे माझे साडेचार एकर आहे.
खर्च किती आला होता?
त्याला लगभग लगभग साडेतीन पावणे चार लाख रुपये खर्च आलेला आहे.
हा.
तो सुद्धा निघायला तयार नाही आणि आता बाजारात त्याला दोन रुपयांनी अडीच रुपये मागतायत, तर आम्ही जाऊन सांगायचे कोणाला?
हा. हे कांदा दाखव, कांदा कसं होता तुमच्या?
हे असा एकदम सुपर कांदा होता, तरी सुद्धा त्याला भाव नाही, तर आम्ही करायचे काय? तर शेवटी काय आम्ही मरायचे का आत्महत्या करायची?
आमच्या आता पीक ऐन तोंडात आलेलं, कांदे तर गेले, कपाशी गेली, मका गेला, सगळं काय गेलं, आमच्यावरती कर्ज झालं, आम्ही फेडू कस काय? आम्हाला आता आत्महत्या करायची वेळ आलेली आहे. आम्ही सांगायचे कोणाला? आमची एकच मागणी आहे की आम्हाला सरकारकडनं काहीतरी मोबदला मिळावा, तरी भेटावं बुवा आम्हाला, तरी काहीतरी आम्ही करू असं ही विनंती करतो तुम्हाला.
मी उद्धव आबाजीराव गुंजाळ, राहणार शिरूर दिगार, एका सामान्य शेतकऱ्याचा मुलगा. पारंपरिक पद्धतीची शेती असल्यामुळे वडिलांनंतर शेती व्यवसाय आम्हाला करावा लागला. एक तर नोकरी मिळत नाही, शेती करावा, शेतीचा असं एवढा चांगला कांदा पिकवला, एकरी तीस ते चाळीस हजार रुपये खर्च करून आज तो तोंडी घास येणार होता. तोंडी घास आल्यानंतर कांद्याला भाव नाही, तर आम्ही शेतकऱ्यांनी करायचे काय? आज रोटो मारायची पाळी आलेली आहे. हा मुलाबाळांना आम्ही बाजारातनं पन्नास रुपयाचा खाऊ सुद्धा आणू शकत नाही आणि ते आम्ही तीन तीन लाख रुपये खर्च करतो. इकडं शेत सरकार म्हणतं की फाशी घेऊ नका, फाशी वाचवतोय, रोखतोय, आणि शेतकरी फाशी घेणार नाही, काय करणार आहे? आत्महत्या करणार नाही, काय करणार आहे? हा पालकमंत्र्यांना किंवा कुठल्याही मंत्र्यांना, हॅलो, एका उद्योगपतीकडं त्यांना लग्न समारंभाला बाकी सु-, कुठल्याही कार्यक्रमाला वेळ मिळतो आणि शेतकरी इथं शेतामध्ये राब राब राबून जे उत्पन्न काढतो आणि त्यालाही हमी भाव नाही, पण हमी भाव नको नको, पण निदान उत्पन्नाच्या पेक्षा खर्च निघाल हा भाव सुद्धा नाही. हा माझा कांदा आता रोटो मारायला या तीन लाख रुपये, तीन लाख साठ हजार रुपये खर्च झालेला आहे. हॅलो, अहो डॉक्टरांनी जर एक वेळेस संप पुकारला कमीत कमी पन्नास टक्के लोक मरतील बरं का. डॉक्टर लोकांनी संप पुकारला तर पन्नास टक्के लोक मरतील. पण हा माझ्या बळीराजानं जर ठरवलं की आपल्याला शेती पिकवायची नाही तर पूर्ण जग म्हणजे अख्खे लोक उपाशी मरतील. तर याची स-, जाणीव या सरकारला सुद्धा नाही. हा मतदानाच्या वेळेस घरोघरी येतात, मी तर म्हणता आम्ही साधारण भोळा शेतकरी लगेच त्यांच्या मागे लावून लगेच ते जावो चांगलं आहे, पण त्यांना व-, मतदानाच्या वेळेस वेळ मिळतो आणि शेतकऱ्याचे नुकसान होतं त्यावेळेस कोणी त्यांच्या बांधावर यायला वेळ भेटत नाही. ही अशी परिस्थिती आहे आमच्या शेतकऱ्यांची.
तुमच्या शेतात किती एकर मध्ये कांदा टाकलेला होता?
हा चार एकर कांदा आहे.
आता भाव काय भे- भेटतात?
आता भाव काढी दोन रुपये किलो मागताय आणि मजूर मागताय पंधरा हजार रुपये एकर काप लावणी काढणी. हा तर आम्ही करायचं काय?
मग तुम्ही निर्णय घेतला की रोटोवेटर मारून द्यायचे.
रोटो मारायचं बरे नाही, दुसरं काहीतरी पोटासाठी पिकवावं लागणार आहे आम्हाला. परंतु सरकारला याची कोणाला जाणीव नाही. झालं एकीकडे खताचे भाव वाढत आहे आणि एकीकडे शेतमालाला भाव नाही, तर म्हणून आम्ही शेतकऱ्यांची, पण आमच्या शेतकऱ्यात एकसंघ नाही, म्हणून याच्या सर्व पण सर्व लोक सर्व आता समजा मिल बंद पडली.
मिल पण उत्पन्न कमी होईल. डॉक्टरांनी पण मी सांगितलं जे डॉक्टरांनी संप केला पन्नास टक्के लोक मरतील, परंतु आम्ही जर संप केला म्हणजे शेती पिकवली नाही, पोटापुरती पिकवली तर अख्खं जग उपाशी मरणार की नाही मरणार? पण याची जावी कोणाला आहे?
तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी आहे आम्हाला याला भाव मिळाला पाहिजे, याची नुकसान भरपाई पंचनामा करता हो, उशिरा करता आणि सगळ्यानंतर शेतकरी त्या शेताची वाट बघत राहील का त्यांच्या पंचनाम्याची? पंचनामे करता नुकसान होतं चार लाखाचं, पंचनामा होता पाच हजारचा, तर शेतकरी काय करणार?
आपले शेताचे पंचनामे वगैरे झाले का?
हा येऊन गेले, बाकी पन्नास टक्के केले किंवा नाही केली तर इथपर्यंत आलेच नाही पंचनामे करायला.
अशी किती एकर शेती म्हणजे आपल्या परिसरमध्ये कांद्याची?
भरपूर लोकांची शेती, प्रत्येक शेतकऱ्याचे दोन दोन चार चार एकर कांदे. आज अहो आम्ही ऋण काढून सहन करतो, ऋण काढून सहन करा की आपलं उत्पन्न येईल आणि ते ऋण आपण फेडू. तर आम्ही दिपाळी सुद्धा केली नाही, कारण ऋण काढून सहन करायला आहे का जागा? कारण कांद्यांना भाव नाही, सहन कसे करणार लोक? याची तुम्ही आलेत, आमचे हे रडणं ऐकलं, असं वाटतंय की आम्ही शेवटी इथेच आत्महत्या करून घेऊ, नाही या इथे जाऊन फाशी लावून घेऊ का आम्ही? तर ही सरकारला तुम्ही आमची दाद थेटपर्यंत पोहोचवा. एवढा खर्च करून जर नाही उत्पन्न निघू लागलं, शेतकरी काय करणार? तुम्ही आले, तुमचे आभार मानतो, पण ही